तर सावली आणि सारंगच्या लग्नात, आता मी सावली आणि सारंग का म्हणते तर हे येत्या भागांमध्ये आपल्याला कळणार आहे. पण स्पेशल गेस्ट कोण आली आहे बघा, आपल्या सगळ्यांची लाडकी पारू थेट साताऱ्यावरनं आली आहे मुंबईत. हाय पारू, कशी आहेस?
हाय, मी बरी आहे. तू कशी आहेस?
मी मजेत आहे. आणि अ, पिंकीचा विजय असो जो तुझी मालिका होती तो सेट हाच आहे. अ, तू आल्या आल्या म्हणालीस की तुझे जे डॉग्स त्यांना भेटलीस तू, कसं वाटतं इथे आल्या?
खूप भारी वाटते खरं तर. एक्साइटमेंट तर खूप होती की मी कधी जाते सेटवर, कधी माझ्या सगळ्या डॉग्सना भेटते, कारण एक दोन वर्ष वगैरे झाली असेल की मी त्यांना बघितलं सुद्धा नव्हतं. सो मी आधी आले, बॅग्स ठेवल्या आणि पळत पळत जाऊन मी सगळ्या डॉग्सना भेटले.
क्या बात आहे. बरं, आता पारूचंही लग्न झालंय, आता इथे ती सावलीच्या लग्नात आली आहे. पण
पारूचं लग्न झालं नाहीये अजून, सगळ्यांना माहीत नाहीये ना. फक्त हे पारूपुरतंच मर्यादित आहे. फक्त त्या मंगळसूत्रावर पारूचा हक्क आहे, बाकी कोणाचाच नाहीये. आणि हे तिच्यापुरतं आहे, बाकी सगळ्यांपुरतं नाहीये. सो पारूचं लग्न अजून झालेलं नाहीये.
येस, पण तू सावलीच्या लग्नाला आली आहेस आणि त्यातही अ, बराच ड्रामा आम्हाला पाहायला मिळणार आहे. खरं तर ते येत्या भागात कळेलच, पण तरी तुझ्या बाजूने काय स्निक पिक द्यायला आवडेल, काय एक अ, बोलतात ना, एक उत्कंठा वाढवणारं काहीतरी आम्हाला एक स्टेटमेंट तुझ्याकडनं ऐकायचं.
मेन पॉईंटच मी जर का सांगितलं तर ऑडियन्स काय बघणार ना, त्यामुळे मी सांगत नाही आहे. पण अ, पारूची एवढीच इच्छा आहे की तिच्या बालपणीच्या मैत्रिणीचं लग्न व्हावं, मुलगा कोणीही असू दे, फक्त लग्न व्हावं. आणि अनफॉर्च्युनेटली तो सारंगच असतो. सारंग म्हणजे आदित्य सरांचा मित्र, सावली म्हणजे पारूची मैत्रीण. तर आता पारूचं कन्फ्युजन पण झालंय की आता हे दोघं एकमेकांसमोर आले आहेत, एकाच लग्नाच्या मंडपात त्यांचं लग्न होणार आहे आणि त्या दोघांनाही माहीत नाही आहे की त्यांचं एकमेकांसोबत लग्न आहे. सारंगच्या बायकोची अदलाबदल होते, सावलीच्या नवऱ्याची अदलाबदल होते आणि ते अ, नशिबाने एकत्र येतात. तो योगायोगच आहे. सो हा एक मोठा ट्विस्ट आहे की त्यांचं लग्न कशा पद्धतीने होते, पार पडतंय की नाही पडत आहे, सावली तयार होते का, सारंग तिला ॲक्सेप्ट करतोय का. सो येस, हा सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. आणि काही असलं तरी पारू तिच्या मैत्रिणीसाठी खूप खुश आहे, खूप आनंदी आहे आणि ती तिच्या मैत्रिणीसाठी, सावलीसाठी खूप मनापासून देवाकडे प्रार्थना करते की सावलीच्या आयुष्यात सावलीच्या आयुष्यात सगळं चांगलं होऊ दे.
आयुष्यात ती तिची भाषा आली होती पटकन, गोड वाटलं ते ऐकायला. पण रिअल लाईफमध्ये शरीर तुझं लग्न झालं आणि ना सेट हे जे आपण शूट करतो ना, तीन तीन चार चार किंवा एक एक आठवडाभर चालत असतं. खरं तर मला असं वाटतं ह्या शूटमध्ये जास्त नर्वसनेस असेल ना खऱ्या लग्नापेक्षा.
खऱ्या लग्नापेक्षा म्हणजे खऱ्या लग्नात तर माझं असं झालं होतं की अरे हां, हे मी केलंय, हे पण मी केलंय, हे पण मी केलंय, असं खरं लग्न उरकलं होतं. पण सेटवरचं जे लग्न असतं ना, आता मी काउंट करते वन टू थ्री, हे थर्ड किंवा फोर्थ लग्न असेल माझं, जे माझं सिरियलमध्ये झालं आहे.
तर अ, आता यूज टू झालंय की ठीक आहे, आता या विधी आम्ही गुरुजींना सांगतो, गुरुजी ह्या विधी असतात, ह्या विधी असतात, ह्या विधी.
ते नाही झालं, ते नाही घेतलं, असं पण झालं.
ते नाही घेतलं, अरे हे पण असतं, असं फिरायचं असतं, तसं फिरायचं असतं. So yes.
पण तुझ्या रिअल लाईफ नवऱ्याबद्दल काय सांगशील? कारण का अ, तू ह्या क्षेत्रात आहेस, तो कोणत्या क्षेत्रात आहे असं अनेकांना प्रश्न पडला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि तुझं अ, म्हणजे तुझं काम तो पाहत असतो, क्रिटिक पण तुझा तो सर्वात मोठा असेल, तुला काय सांगत असतो तो?
अ, ज्यांना कोणाला माहीत नाही आहे तर माझा नवरा एक प्रोड्युसर आहे. त्याने अ, पहिली फिल्म प्रोड्यूस केली होती पेईंग गोस्ट नावाची, ज्याच्यामध्ये स्पृहाताई, उमेश कामत आणि अ, पुष्कर श्रोत्री वगैरे असे खूप चांगली चांगली कास्टिंग, संजय दादा होते, संजय मोने. सो अशी खूप छान कास्टिंग घेऊन त्याने एक सिनेमा केला होता. त्यानंतर सूरसपाटा केला, ज्यामध्ये मी पण काम केलं होतं. अ, त्यानंतर त्याने अनेक मालिका केल्या आहेत, अनेक अ, हिंदी वेबसिरीज त्याने आत्ता नुकतीच एक त्याने एम पीमध्ये शूट केलं आहे. तर अ, तो प्रोफेशनने प्रोड्युसर आहे. आता मला हा प्रश्न पुन्हा विचारू नका की तुझा नवरा नेमकं काय करतो. सो येस, तो प्रोड्युसर आहे आणि आमचं असंच सेटवर अ, जमलं होतं. काही आमचे फॅमिली इश्यूज होते, काही फॅमिली आमचे काही काही अ, एक प्रॉब्लेम्स झाले होते. सो त्या प्रॉब्लेम्समध्ये आम्ही भेटलो आणि आम्हाला एका पॉईंटला वाटलं की येस, आम्ही एकमेकांना झेलू शकतो. सो आम्ही लग्न करून टाकलं. आणि अ, त्याचा एक फायदा असा आहे की सेम प्रोफेशनमध्ये असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे रेस्ट्रिक्शन्स नसतात, कुठल्याही प्रकारचे वेगळे प्रश्न नसतात की तू कुठेच आहेस, तुझं पॅकअप किती वाजता होणार आहे. मलाही त्याचं काम माहिती आहे, त्यालाही माझं काम माहिती आहे. सो एकमेकांच्या कामांना सांभाळून घेत आम्ही संसार करतो आहे.
पण तुला नेहमीच प्रत्येक तुझं काम छान झालं किंवा काहीतरी अ, त्याच्यामध्ये अजून सुधारणा हवी असेल तुझ्या, त्याच्याकडनं कॉल येत असेल?
कधीतरी वर्षातनं एकदा असं होतं की अरे वा, तू किती छान केलंस, हे एक्सप्रेशन्स मस्त होते, तू अशा स्टोनमध्ये बोल, तू अशाच एक्सप्रेशन्सने बोल. सो कधीतरी कामाचं कौतुक केलं जातं. अर्थात काम आवडतं, व्यक्ती आवडते म्हणून आम्ही दोघे एकमेकांसोबत आहोत. पण येस, कामाचं कधी कधी कौतुकही केलं जातं, कधी कधी सांगतात की की हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे, असं एक्सप्रेशन्स देऊ नको, असं काम करू नको, अजून ह्याच्यापेक्षा बरं काम करू शकतेस. So yes.